4 वाट्या पाणी मी इथं गरम करायला ठेवलं आहे. त्यात चिली फ्लेक्स घातलं आहे, कोथिंबीर एकदम बारीक चिरून घातली आहे, मिरच्या बारीक चिरून घातल्या आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. तुम्ही जिरे देखील घालू शकता, त्यामुळे छान असा कलरही येतो आणि सुगंधही. त्याचबरोबर मी इथे कढीपत्त्याची काही पाने बारीक चिरून घातले. उकळी येऊ द्यायची 2 मिनिट, म्हणजे चहा छान फ्लेवर पाण्यामध्ये उतरतात. गॅस बारीक करायचा आहे आणि बारीक रवा आहे 2 वाटी, त्वचेमध्ये थोडा थोडा करत घालायचा आहे. बारीक रवा आहे आणि तो भाजलेला नाही आहे, भाजला नसल्यामुळे गाठी होण्याची शक्यता आहे, तर त्या मोडून घ्यायच्या झाल्या असतील तर, आणि थोडा थोडा घालायचं म्हणजे गाठी होणार नाही. तुम्हाला सुरुवातीला थोडंसं पातळ किंवा सॉफ्ट वाटेल, पण नंतर वाफ दिल्यावरती आणि थोडं थंड झाल्यावरती हे बऱ्यापैकी घट्ट होत आहे. तर आता हे थंड झाल्यावरती छान असं मळून घ्यायचं आहे, तेलाचा हात लावायचा आहे आणि मळून घ्यायचं आहे आणि असं छान वड्यांचा आकार द्यायचा आहे. तर इथे मी डोनटसारखं आपले मेंदू वडे असतात त्यानुसार मी आकार दिला आहे. आता हे गरम तेलामध्ये म्हणजेच मोठ्या गॅसवरती छानपैकी सोनेरी रंगावरती तळून घ्यायचे, छान क्रिस्पी होतात आणि चव पण फार सुरेख लागते. एकदा तुम्ही ट्राय करून बघा. आणि हे अजिबात तेलकट होत नाहीत. आणि तुम्ही हे दह्यासोबत खा, टोमॅटो सॉसबरोबर खावा किंवा तुम्ही शेंगदाणा आणि आपले फुटाणे असतात, फुटाण्याची डाळ, त्याची पुदिना कोथिंबीर घालून चटणी करा, कशाबरोबरही एकदम उत्तम लागतात. एकदा ट्राय तर करून बघा.